विट्स हॉटेल लिलाव प्रकरणी सिध्दांत संजय शिरसाट यांचा अर्ज बाद झालाय. बोलीची पंचवीस टक्के रक्कम न भरल्यानं अर्ज बाद झाला. शेवटच्या दिवशीही सिध्दांत शिरसाटांनी रक्कम भरली नाही. मात्र या प्रकरणातून बाहेर पडण्याचा हा मार्ग निवडला का अशी मात्र चर्चा आहे.
माघार घेऊ नाही तर न घेऊ, तांत्रिकदृष्ट्या तिथल्या अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीनं ही निविदा काढलेली आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अर्थ चुकीचा लावलेला आहे. अनेक अटी शर्तीचा त्याच्यात भंग झालाय, त्याच्यामुळं त्यांनी माघार नाही घेतली तरी सरकारला या विषयात माघार घ्यावी लागणार.
तर छत्रपती संभाजीनगर येथील वेदांता हॉटेलची जागा अत्यंत कमी किमतीत बेकायदेशीर लिलाव प्रक्रिया राबवून शहात्तर कोटी रुपयांना खरेदी करण्यात आली असल्याचा आरोप झाला आणि एकच खळबळ ही उडाली. कारण या प्रकरणाशी महायुतीच्या सरकारमधील एका मंत्र्याचं नाव जोडण्यात आलंय. ते मंत्री आहेत संजय शिरसाट. त्यांच्या मुलाकडे शहात्तर कोटी रुपये आले कुठून असा प्रश्न देखील विरोधकांनी उपस्थित केलाय. या निमित्तानं शिरसाट यांच्या मागे आरोपांची मालिकाच लागली आहे. पाहूयात. संजय शिरसाटांनी शाजापूरमध्ये तीस कोटींची जमीन एक कोटीला घेतली असा आरोप त्यांच्यावर केला गेला. मागासवर्गीय समाजासाठीच्या वर्ग दोन मधील दहा एकर जमीन शिरसाट यांच्या मुलाच्या नावावर आहे. ही जमीन कशी नावावर झाली हा सुद्धा आरोप आहे. जालना रोडवर शिरसाटांनी बारा हजार स्क्वेअर फूट जागा केवळ पाच कोटी त्र्याऐंशी लाखांना खरेदी केली हा सुद्धा आरोप आहे. शाजापूरमध्येच शिरसाटांनी दोन भूखंड लाटलेत हा सुद्धा आरोप त्यांच्यावर केला गेलाय. त्यामुळं त्यानंतर त्यांच्यावर आरोपांची मालिका सुरू झाली. दोन्ही भूखंड दोन गुंठे दहा एकरच्या आसपास एक भूखंड एक कोटी पन्नास लाखात, दुसरा भूखंड पन्नास लाखाला खरेदी केला. शाजापूरमध्ये हरिजन समाजाची दहा एकर इतकी एकराला तीन कोटी किमतीची जागा प्रति एकर अकरा लाख रुपयांना खरेदी केली. इतक्या कमी कम किमतीत ती खरेदी केली. तर विट्स हॉटेल एकशे दहा कोटींचं हॉटेल आहे. शिरसाटांनी केवळ सदुसष्ट कोटींना खरेदी केलं हा सुद्धा त्यांच्यावर आरोप आहे. शेंद्रा एम I D सीमध्ये ट्रक टर्मिनलसाठीची एकशे सहा कोटींची जमीन हडपली हा सुद्धा आरोप आहे.
बारा हजार स्क्वेअर फीटची जागा कुणाच्या नावावर घेतली? धन्य हो. सिध्दांत संजय शिरसाट मुलगा, विजया संजय शिरसाट पत्नी, तुषार संजय शिरसाट मुलगा. देणारे कोण? ओमकार बिल्डर्स, नरेंद्र सिंग जविंदा, राजेंद्र सिंग जविंदा आणि त्यांच्या दोघांचीही पत्नी यांनी दिली.
तर जलील यांच्या विरोधामध्ये शिरसाट यांनी अब्रू नुकसानीचा दावा हा दाखल केलाय.
जाऊ द्या, त्याच्या त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही. असे फार येतात फार जातात, मी त्याच्यावर काही एवढं केलं.
मागचे पंचवीस वर्ष शिवसेनेचा झेंडा पालिकेवर.
त्र्यंबकेश्वरमध्ये पाच एकर जागा तुम्ही घेतल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे.
अहो आता त्यांना स- जाऊ द्या, करू द्या ना, काय करायचं, जे काय लिगल असेल ते पाहिल ना मी. म्हणून त्याच्यावर चर्चा करण्यात काही मला अर्थ नाही, मला इंटरेस्ट पण नाही. असे दलाल मार्केटमध्ये फार भरपूर फिरत असतात.